ठरलं तर या मालिकेत 28 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रिया अर्जुनच्या रूममध्ये जात असताना सायली तिला थांबवत म्हणते, तुला किती वेळा सांगितलं तुझी रूम खाली आहे, वर नाही. तर प्रिया तिला झटकून म्हणते, तुझ्या नव्याने मला सांगितलं आहे, मी कधीही त्याच्या रूममध्ये जाऊ शकते, चल बाजूला हो आता. प्रिया सायलीला ढकलून देते, त्यामुळे सायली जिन्यावरून खाली पडते आणि तिच्या डोक्याला मार लागतो. त्याच वेळेस अर्जुनची नजर सायलीकडे जाते. अर्जुन सायलीला उठवायला जातो, पण सायली बेशुद्ध झाली असते. या अपघातामुळे सायलीची गेलेली स्मृती परत येणार का, की वेगळाच नवीन ट्विस्ट बघायला मिळणार हे पाहणे खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.